नमस्कार प्रेक्षकांनो, जुळली गाठ या मालिकेच्या येणाऱ्या धमाकेदार भागांमध्ये प्रेक्षकांना जबरदस्त असा मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. सध्या संपूर्ण वातावरण सावीच्या विरोधात गेलेलं दिसतंय. एकामागून एक गंभीर आरोप, कोर्टात वकिलांचे धारदार प्रश्न, वळवले जाणारे पुरावे आणि सावीला अडकवण्यासाठी आखलेली कट कारस्थानं, या सगळ्यांमध्ये सावी अक्षरशः एकटी पडलेली आहे. सावीची अवस्था इतकी बिकट झालीय की सत्य तिच्या बाजूला असलं तरी ते सिद्ध करण्यासाठी कोणताही ठोस आधार उरलेला नाही, असंच सगळ्यांना वाटतंय. आता सगळ्यात मोठा प्रश्न प्रेक्षकांच्या मनात आहे, धैर्य मुजुमदार नेमका कधी जागा होणार? तो अजूनही शांत का आहे? की तो एखादा मोठा स्फोटक पुरावा घेऊन थेट कोर्टात एंट्री मारणार आहे? कारण हे नक्की आहे, धैर्य कोर्टात आला तरच ही संपूर्ण केस उलटू शकते. दरम्यान मालिकेच्या सुरुवातीलाच एक धक्कादायक दृश्य पाहायला मिळतं. धैर्य झोपेत असतानाच गुंगीत भास्करचे मेसेज, भास्करचे मेसेज असं बरळत असतो. हे ऐकून त्याची आई पूर्णपणे घाबरते. ती त्याला हलवत म्हणते, अरे काय चाललंय तुझं? माझं ऐकतोयस का तू? असं स्वतःच्या तब्येतीची हेळसांड करून घेऊ नकोस. बघ काय अवस्था झालीय तुझी. ती त्याला जबरदस्तीने वर घेऊन जात असते आणि त्याचवेळी दुसरीकडे इरा सावीचा हात पकडून तिला जोरात ढकलते. आत्यांनी तुला काय सांगितलं होतं, कळत नाही का तुला? माझ्या धैर्यापासून लांब राहायचं, असं म्हणत ती सावीला अपमानित करते. इकडे मात्र अजून मोठा कट रचला जातो. इरा आणि दामिनी मिळून धैर्याला पुन्हा एकदा झोपेच्या गोळ्या देण्याचा प्रयत्न करतात. धैर्य अर्धवट शुद्धीत असतानाही भास्कर मेसेज असंच बोलत राहतो आणि हे ऐकून दामिनी, इरा सगळेच टेन्शनमध्ये येतात. दामिनी गोड आवाजात विचारते, धैर्य, तुझा माझ्यावर विश्वास आहे ना? धैर्य फक्त हो एवढंच बोलतो. मग आई ठामपणे सांगते, आता मी सांगेन तेच ऐकायचं, बाकी काही बोलायचं नाही. आणि शेवटी पुन्हा एकदा झोपेच्या गोळ्यांचा डोस दिला जातो. धैर्य पूर्णपणे गुंगीत जातो. दुसरीकडे सावी पूर्णपणे अस्वस्थ झालेली असते. तिला काहीच सुचत नाही. माझ्यासाठी कोणीच नाहीये असं तिला वाटू लागतं. भास्कर, दामिनी, इरा सगळेच आपापल्या डावात व्यस्त असतात. पुढच्या दिवशी सकाळी सावीच्या हातात मेसेजेसचा एक कागद असतो. ती रडत म्हणते, मी एकही मेसेज अंगदला केलेला नाहीये, मला कळत नाहीये हे सगळं कोणी केलं. तेवढ्यात मंजू तिच्याजवळ येते आणि तिला समजावते, सावे, जरा विचार कर, तुला बदनाम करून तुला शिक्षा झाली तर सगळ्यात जास्त फायदा कोणाला होणार आहे? मंजू स्पष्टपणे सांगते, अंगदच्या आडून हे सगळं मुजुमदारच करतायत. हे ऐकून सावीला जबरदस्त धक्का बसतो, पण तरीही ती म्हणते, नाही, मी घरातल्या कोणावरही आरोप करणार नाही, मी धैर्याला वचन दिलंय. कोर्टात वकील विचारतात, सावी मॅडम, तुम्ही नेमकं काय म्हणताय? कोणाबद्दल काहीच बोलायचं नाहीये? सावी गोंधळून जाते. तिच्या चेहऱ्यावर भीती, संभ्रम आणि असहायता स्पष्ट दिसते. आता सगळ्यात मोठा प्रश्न असा आहे, सावी पुढे काय निर्णय घेणार? धैर्याची झोप कधी उडणार? तो कोर्टात येऊन सावीला वाचवणार का, की दामिनी भास्करचा डाव यशस्वी ठरणार? हे सगळं जाणून घेण्यासाठी पुढचे भाग नक्की पहा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा.